नमस्कार, SCN न्यूजमध्ये मी आपलं स्वागत करतो. नाशिक येथील माळी समाजसेवा समितीतर्फे नुकताच संभाजीनगर रस्त्यावरील धनलक्ष्मी लॉन्सवर माळी समाजातील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभ संपन्न झाला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी गायत्री ग्रुपचे संचालक आणि उद्योजक चंद्रकांत बागुल हे होते, तर प्रमुख अतिथी म्हणून शिक्षण सम्राट मनोज पिंगळे यांच्यासोबतच माजी आमदार बाळासाहेब सानप, माजी आमदार वसंतराव गीते, महापालिकेतील जनसंपर्क अधिकारी आणि सामाजिक कार्यकर्ते योगेश कमोत यांच्यासोबतच वेगवेगळ्या क्षेत्रातील मान्यवर ह्या कार्यक्रमाला प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित होते. गेल्या 30 वर्षापासून माळी समाजसेवा समितीतर्फे नाशिक शहरासह जिल्ह्यामध्ये गुणवंत विद्यार्थी तसेच समाजातील गुणवंत समाजबांधवांचा सत्कार समारंभ दरवर्षी आयोजित केला जातो. माळी समाजसेवा समितीचे अध्यक्ष विजय राऊत यांच्या पुढाकारातून गेले अनेक वर्ष नाशिकमध्ये माळी समाजसेवा समितीने एक वेगळी ओळख उभी केलेली आहे. समाजातील वेगवेगळ्या सामाजिक कार्यामध्ये विजय राऊत यांच्या निमित्ताने माळी समाजसेवा समितीने आपलं नेहमीच योगदान दिलेलं आहे. या कार्यक्रमाच्या निमित्ताने मोठ्या संख्येने समाजबांधव उपस्थित होते. या कार्यक्रमामध्ये कार्यक्रमाचे अध्यक्ष चंद्रकांत बागुल यांच्यासोबतच माजी आमदार बाळासाहेब सानप, माजी आमदार वसंतराव गीते आणि मान्यवरांनी यावेळी आपले मनोगत व्यक्त केले. रविवारचा दिवस असल्यामुळे मोठ्या संख्येने समाजबांधव या ठिकाणी उपस्थित होते. याशिवाय सटाणा येथील मोना एज्युकेशन संस्थेचे अध्यक्ष दौलतराव गांगुर्डे हेही या कार्यक्रमाला उपस्थित होते. या कार्यक्रमाच्या निमित्ताने एक मेळाव्याच्या स्वरूपात सगळ्यांना मार्गदर्शन करण्यात आले. माळी समाजसेवा समितीचे अध्यक्ष विजय राऊत यांच्यासोबतच त्यांच्या टीमने कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी प्रयत्न केले. या कार्यक्रमाच्या निमित्ताने कार्यक्रमाचे अध्यक्ष चंद्रकांत बागुल यांनी विद्यार्थ्यांना येणाऱ्या काळामधील आव्हानं आणि संधी या विषयावर मार्गदर्शन केले. चंद्रकांत बागुल यांनी आपल्या अध्यक्षीय भाषणामध्ये विद्यार्थ्यांना केलेल्या मार्गदर्शनासंदर्भातील व्हिडिओ आपण बघूयात. धन्यवाद.
आजच्या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेल्या विद्यार्थ्यांनी खूपच चांगलं यश मिळवलेलं आहे. 10वी 12वी 95, 98, 99% उपस्थित सर्व विद्यार्थ्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो. विद्यार्थ्यांनो, खरं तर तुमची ही यशाची पहिली पायरी आहे. 10वी 12वी अजून तर खूप तुम्हाला ध्येय गाठायचं आहे. सर्वप्रथम तुम्ही खूप मोठं उच्च ध्येय ठेवा आणि ध्येय गाठण्यासाठी स्वतःला झोकून द्या, हे खूप महत्वाचं आहे. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा विद्यार्थ्यांनो, आपणच आहोत आपल्या जीवनाचे शिल्पकार. जर तुम्हाला तुमचं जीवन चांगलं घडवायचं असेल तर त्यासाठी तुम्ही स्वतःच प्रयत्न करणं खूप गरजेचं आहे. विद्यार्थ्यांनो, MPSC झाली, UPSC झाली, वेगवेगळे उद्योग झाले, स्टार्टअप झाले, या सगळ्यांविषयी माहिती तुम्हाला गुगलवर, युट्यूबवर मिळू शकेल. परंतु ह्या कुठल्याही क्षेत्रात जर तुम्हाला यशस्वी व्हायचं असेल तर काही अंगीभूत गुण जे असायला हवेत ते महत्वाचे आहेत आणि ते तुम्ही ह्या स्टेजपासूनच अंगीकारा. ते म्हणजे तुम्हाला UPSC असेल, MPSC असेल, कुठले वेगवेगळे बँकिंग, कुठल्याही क्षेत्रातली नोकरी असेल, उद्योग व्यवसाय असेल किंवा CA असेल, डॉक्टर असेल, या क्षेत्रात जर तुम्हाला चांगलं यश मिळवायचं असेल तर कठोर मेहनतीला पर्याय नाही. कठोर मेहनत करण्याची तुमची तयारी असेल तर तुम्हाला कुठल्याही क्षेत्रात चांगलं यश मिळेल. दुसरं म्हणजे संघर्ष, स्ट्रगल. कुठल्याही क्षेत्रात चांगलं यश मिळवण्यासाठी संघर्ष करायची तयारी ठेवा. तुमचा आजचा संघर्षच उद्याचा यश असणार आहे. त्याच्यानंतर तुमच्यात सातत्य, मागे मला वाटतं कोणीतरी सांगितलं, सातत्य असणं खूप गरजेचं आहे. तुम्ही आज दिवसभर अभ्यास केला, उद्या सोडून दिला, परवा केलं, कुठल्याही क्षेत्रात सातत्य नसेल तर चांगलं यश मिळू शकत नाही. म्हणून सातत्य असणं गरजेचं आहे. आणि महत्वाचं म्हणजे सकारात्मकता, पॉझिटिव्ह थिंकिंग. आपल्यामध्ये जर कधी पॉझिटिव्ह थिंकिंग असेल की मी माझ्या